राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला राज्यपालांच्या अभिभाषणानं मुंबईत सुरुवात. राज्यपालांनी अभिभाषणात मांडला राज्य सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा. राज्य सरकार सर्वसमावेशक, प्रगतिशील, पुरोगामी आणि विकसित महाराष्ट्र घडवण्यासाठी काम करत असल्याचं राज्यपालांचं प्रतिपादन. अर्थमंत्री अजित पवार यांनी विधिमंडळात सादर केला वर्ष 2024-25च्या 6,486 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या. ग्रामविकास आणि पायाभूत सुविधांसाठी सर्वाधिक निधी. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या शिक्षेसंदर्भात न्यायालयाचा आदेश आल्यानंतर राज्यपाल अथवा सभागृह निर्णय घेतील, मुख्यमंत्र्यांची माहिती. विधिमंडळ विरोधी पक्षनेत्यांची निवड नियमानुसारच होईल. विधानसभेत शिवसेना उबाठा तर परिषदेत काँग्रेसचे विरोधी पक्षनेते होण्याचे नाना पटोले यांनी दिले संकेत. विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी येत्या 27 मार्चला होणार पोटनिवडणूक. गोपीचंद पडळकर, आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर आणि रमेश कराड यांच्या जागा रिक्त. जागतिक वन्यजीव दिवसाचं औचित्य साधून गीर इथं आशियाई सिंहाच्या संवर्धनाशी संबंधित उपक्रमाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन. वन्यजीव मंडळाची पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली बैठक. अमेरिकेसोबत अपूर्ण राहिलेल्या खनिज करारावर स्वाक्षरी करण्यास झेलेन्स्की यांनी दर्शवली तयारी, तर ब्रिटन आणि फ्रान्सचा शांतता करारासाठी पुढाकार. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं हनन न करता समाजमाध्यमात सभ्य वर्तनाचे नियम बनवण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या रणवीर अलाहाबादिया या प्रकरणी केंद्र सरकारला सूचना. आणि 97व्या ऑस्कर अकादमी पुरस्कारात दिग्दर्शक सेन बेकर्स यांचा अनोरा चित्रपट सर्वोत्कृष्ट चित्रपटासह 5 पुरस्कारांचा ठरला मानकरी.